हरिओम. ओम निरपेक्षाय नमः. परमपूज्य गुरुदेवांचं एक नाव आहे निरपेक्ष. निरपेक्ष म्हणजे कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता जे नेहमी सगळ्यांचं भलं करतात, सगळ्यांची सेवा करतात, सगळ्यांच्या कल्याणासाठी झटतात. आशा, अपेक्षा आणि प्रतीक्षा या तीन गोष्टी आहेत. प्रतीक्षा ही माहिती असलेली गोष्ट जेव्हा भविष्यात घडणार असते तेव्हा होते. एखादी व्यक्ती येणार आहे हे माहिती आहे, मग त्याची प्रतीक्षा आपण वाट पाहतो. अपेक्षा ही आपण केल्यानंतर काही मोबदल्यात किंवा प्रति त्याचं म्हणून जे आपल्याला मिळतं त्याला अपेक्षा. आणि आशा ही माहिती नसलेल्या गोष्टीची असते. निरपेक्षा जेव्हा आपण म्हणतो तर त्यावेळेला त्याचे तीन प्रकारची कारणं संभवतात. एक म्हणजे गुरुदेव निरपेक्ष आहेत कारण ते पूर्ण तृप्त, संपूर्ण शांत, आपूर्ण आनंदी आणि परिपूर्ण समाधानी असे आहेत. त्या अनंत, असीम, नित्य, अविनाशी अशा आत्मतत्वामध्ये स्थित असल्यामुळे ते पूर्ण स्वरूपच आहेत. आणि म्हणून त्यांना आणखीन काहीतरी मिळेल आणि मग मी पूर्ण होईन अशी अपेक्षा नाही, म्हणून ते निरपेक्ष आहेत. दुसरं कारण असं असू शकतं की ते जे काही कार्य करतात तर त्याच्या मोबदल्यात किंवा त्याच्या त्याचा प्रत्युपकार म्हणून किंवा त्यांच्या प्रति कृतज्ञता म्हणून आपण सगळे की जे त्यांच्या कार्याचा फायदा घेत आहेत, त्यांनी केलेल्या कार्यामुळे आपलं जीवन अधिक उत्तम बनवत आहेत, तर ते आपण काय देऊ शकू ते त्यांना उपयोगी नाही, त्यामध्ये त्याला त्यांना रस नाही. उदाहरणार्थ गुरुदेवांच्याबद्दल कृतज्ञता वाटल्यामुळे आपण त्यांना काय देऊ, तर काही दक्षिणा देऊ, धन देऊ किंवा काही स्तुतिसुमनं देऊ.
किंवा इतर काही वस्तुरूप किंवा असं देऊ, नमस्कार करू, त्यांची पूजा करू, सन्मान करू, त्यांच्याबद्दल काही प्रशंसा म्हणून लिहू. तर ह्या सगळ्या गोष्टींची त्यांना कुठल्याही प्रकारे अपेक्षा नाही, ते निरपेक्ष आहेत. कारण का तर हे सगळं जे काही आहे ते स्वप्नासारखं हे जे जगत आहे त्यातील ह्या गोष्टी आहेत, त्या स्वतःच नाशवान आहेत. ह्या गोष्टी काही टिकणाऱ्या नाहीत आणि गुरुदेवांच्या उपयोगी नाहीत. याचा अर्थ असा नाही होत की आपण ह्या गोष्टी करू नये, आपण कायम कृतार्थ कृतज्ञच राहिलं पाहिजे त्यांच्याबद्दल. यावज्जीवे त्रयो वंद्या गुरुवेदांतरीश्वरः आदौ ज्ञानाप्तये पश्चात कृतघ्नत्व निवारणे असं म्हणतात. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत तीन गोष्टी कायम वंदनीय आहेत, गुरु, वेदांत आणि ईश्वर. आपले सगळे शास्त्र, ते शास्त्र ज्यांनी समजावून दिले ते गुरु, आणखीन देव. आदौ ज्ञानाप्तये पश्चात कृतघ्नत्व निवारणे म्हणजे सुरुवातीला तर ज्ञान प्राप्त होण्यासाठी हे सगळे वंदनीयच आहेत, पूजनीयच आहेत, आणि नंतर आपण कृतज्ञ राहिलं पाहिजे. जर का कृतज्ञता आली, कृतघ्नता आली, आपण त्यांनी केलेले उपकार विसरलो तर मग पुन्हा अहंकार, अज्ञानाच्या खाईत आपण पडून जाऊ. म्हणून कृतज्ञता कधी येऊ देऊ नये. म्हणून कायमच त्यांच्याबद्दल कृतज्ञ राहायचं, त्यांची सेवा करत राहायचं, त्यांच्यासाठी असे एक सोडून अनेक आयुष्य जरी आपण झिजलो तरीही त्यांनी जे आपल्याला दिले त्याची किंमत होणार नाही. म्हणून आपण तर कृतज्ञच राहायचे, पण गुरुदेव निरपेक्ष आहेत ते का आता आपण पाहत आहोत. तर पहिली गोष्ट म्हणजे त्यांना ते पूर्णता प्राप्त झाले म्हणून त्यांना कशाचीही अपेक्षा नाही, ते निरपेक्ष आहेत म्हणून की ते मिळाल्यानंतर ते पूर्ण होतील, काही प्रसिद्धी, सत्ता, मान वगैरे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे काही ऑफर करू शकू, आपण जे काही अर्पण करू शकू, त्या सगळ्या गोष्टी कशा अनित्य आहेत, कशा फोल आहेत हे त्यांना कळलेलं आहे आणि म्हणून त्या त्यांच्या उपयोगी नाहीत, त्याच्यामध्ये त्यांना रस नाही, म्हणून ते निरपेक्ष आहेत. तिसरं एक कारण असू शकतं ते म्हणजे गुरुदेव निरपेक्ष आहेत कारण अपेक्षा करणारा, अपेक्षित अशी गोष्ट आणि अपेक्षा करण्याची क्रिया ही त्रिपुटी जिथं नाही अशा ठिकाणी ते राहतात. अशा ज्ञानामध्ये त्यांचा निवास आहे, अशा ब्रह्मतत्वामध्ये, अद्वैत अशा तत्वामध्ये त्यांची निष्ठा झालेली आहे की जिथं मी कोणासाठी काही करतोय मग त्याच्याकडून मला काही धन्यवाद वगैरे मिळतील आणि मी वेगळा, ते केलेलं काम वेगळं, मिळणारी गोष्ट वेगळी, मिळू शकणारी, आणि ती ज्याच्याकडून मिळेल तो वेगळा, असं द्वैतच तिथे मुळात नाही. त्याच्यामुळे कुठल्याही वेगळेपणाची भावना तिथं नसल्यामुळे, न कुठल्या वस्तूच्या बाबतीत न परिस्थितीच्या बाबतीत, असं पूर्णपणे अद्वितीय अशा तत्वामध्ये त्यांची स्थिती झाली आहे.
सवारे, रामचंद्र के काज सवारे.
हरिओम.
लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुबीर.